नाव यसाजी. 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढवतो, त्याचं नाव बाजी. अरे हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. 8 तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. आणि वाघाला फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित करून स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव शिवाजी. अशा या थोर शिवबाची यशोगाथा तुमच्या समोर सादर करतोय मी Sarvesh Sachin सदावर्ते, इयत्ता 5वी अ. आई भवानी आणि जिजाऊंचा आशीर्वाद घेऊन आम्ही हिंदवी स्वराज्य स्थापनेचा प्रण घेतला आहे. मर्द मराठा ही महाराष्ट्राची आन बान शान आहे. मी शहाजीराजे मालोजीराजे भोसले आणि राजमाता मासाहेब जिजामाता शहाजीराजे भोसले यांचा सुपुत्र छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले. भोसल्यांचे पूर्वज श्री रामचंद्र, जाधवांचे पूर्वज श्रीकृष्ण यांच्या पवित्र वंशात माझा जन्म माता शिवाई देवीच्या आशीर्वादाने फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. जगदंब जगदंब. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर जर का कोणी वाकडी नजर टाकली त्याची गय केली जाणार नाही. गड्यांनो, काही वेळातच सूर्यनारायण अस्ताला जाईल, अंधार पसरेल, काळोख होईल. आज या अंधारातच तुमच्या तलवारी लखलखल्या तर हीच रात्र इतिहासात सोनेरी कोडनात सजविली जाईल. आपली ही आई आक्रोश करते, म्हणते, अरे माझ्या पुतांनो, तुम्ही असतानाही आपला शत्रू माझ्या छातडावर पाय ठेवून थया थया नाचतोय, तुम्ही हे सहन करताय नाही. आजची रात्र गड्यांनो, आजची रात्र आपल्या तलवारीची अशी शर्त करा की या मराठी मातीत मिसळलेले श्वास आपल्या शत्रूला ठणकावून सांगत राहिले पाहिजेत. ए वैर्या, एक वेळेस तू हिरावून घेऊ शकतोस आमचा प्राण, पण कधीच हिरावून घेऊ शकत नाही आमचं स्वराज्य. आऊसाहेब या आग्रा भेटीत स्वराज्याच्या भावी राजाला त्या दिल्लीच्या तख्ताची, त्या दिल्लीच्या तख्ताला मराठी रक्ताची ओळख पटेल. स्वराज्याची शान आणि भगव्याचा मान अबाधित राहील असेच वरदान ठेवू. वाघ आणि मावळा सहसा कोणाच्या वाटेला जात नाही आणि जर कुणी डिवचलं तर त्याला फाडल्याशिवाय राहत नाही. शस्त्रांची गरज नाही मराठ्यांना लढण्यासाठी, मनगटातील ताकद आणि उरातील हिंमत पुरेशी आहे गनिमाला गाडण्यासाठी. कुणा लांडग्याच्या हातून मारण्यासाठी शिवाजी राजा जन्माला आला नाही. औरंगजेब आमच्या हालचालीवर मर्यादा घालू शकतो, पण आमच्या बुद्धीच्या भरारीवर नाही.
एक वेळ आम्ही मौत पत्करू, पण अपमान नाही. परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट. हर हर महादेव, जय भवानी. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, सर राजांचा अधिपती, दैवत छत्रपती, हो आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कोणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कोणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, घेऊन भगवत हाती, सुराज्य घडविण्यासाठी, सुराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती, हो आमचं दैवत छत्रपती. गड्यांनो, आम्ही राजे असूनही सर्वांना सर्व धर्म समान न्याय, सर्व धर्म समान न्याय प्रविष्ट नीतिमत्तेला धरून सर्व सर्व धर्माच्या स्त्रियांना माते समान वागणूक दिली. सर्व माता भगिनींचा सन्मान केला, आदरपूर्वक वागलो. पण आज एका गोष्टीचा आम्हाला छत्रपती म्हणून राग येतो. ती गोष्ट म्हणजे गड्यांनो, तुम्ही आमची जयंती मोठी धूमधडाक्यात साजरी करता, डीजे लावता, डीजेच्या तालावर हिरसवाने नाचता. माझ्या प्रत्येक गडाचा हा प्रत्येक दगड माझ्या मावळ्याच्या घामाच्या आणि रक्ताच्या थेंबाने घडवला गेला आहे. त्या दगडांवर तुम्ही तुमची नावे लिहिता, इतर काही मजकूर लिहिता. हा तुमचा पराक्रम नव्हे. आपल्या महाराष्ट्रात स्वराज्य तर आहेच, आता तुम्ही त्याचे सुराज्य बनवा. उठा उठा माझ्या मर्द मराठ्यांनो, जागे व्हा. विवेकाची मशाल हाती घ्या, अंधाराला दूर करा. आमचा वाढदिवस म्हणजे आमची जयंती तुम्ही साजरी करा, पण त्या दिवशी तुम्ही रक्तदान शिबिर घ्या, विज्ञान प्रदर्शन ठेवा, वृक्षारोपण करा, विविध क्षेत्रातील विविध क्षेत्रातील कारागिरांच्या कौशल्याचे प्रदर्शन ठेवा, व्याख्यानमाला आयोजित करा. आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास शिवाजी म्हणून जन्माला यावे असे वाटत असेल तर प्रत्येक मातेने आपल्या बालकावर जिजाऊ म्हणून संस्कार करा. मग आम्ही राजे म्हणून प्रत्येक गडावरून या सर्व कार्यक्रमात आनंदाने सहभागी होऊ. मग काय विचारताय हो? माझ्या प्रत्येक गडाचा प्रत्येक दगड जोशाने म्हणेल, जय भवानी, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.